नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी एकदम एक लहान वर्ष एक एक वर्षाची लहान मुलगी आहे ती तिच्यासाठी कासोटीच्या साडीवरती फुगाबाहीचं स्लीव्ज आपण ब्लाऊज शिवणार आहेत. फुगाबाही स्लीव्ज आहेत त्याच्या आणि तर त्या कशा शिवायच्या तर बघा, जे काय आपलं माप आहे त्या मापाने आपण असं फुगा स्लीव्जचं कटिंग क करून घ्यायचं आहे आणि सेंटर पॉईंट काढायचा आहे बाहीचा आणि सेंटर पॉईंटला सेंटर पॉईंटच्याकडं तोंड करून निम्म्या चुन्या द्यायच्या तर निम्म्या दुसऱ्या सेंटर पॉईंटकडे तोंड करून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या चुन्या मारून घ्यायच्या आहेत आणि वरती आणि खाली दोन्हीकडेही मारून घ्यायच्या आहेत आणि अशा दोन्ही स्लीव्ज तयार करून घ्यायच्या आहेत. आणि त्याला साडीचीच काठ मी इथं लावून घेत आहे, कारण थोडंसं कसं लहान मुली छोट्या छोट्याशाच असतात मुली आणि त्यांना जास्त असं टाईट टाईट पण नको असतं, म्हणून त्यांना जरासं बऱ्यापैकी चांगला लुक येईल असं ह्याच्यासाठी म्हणून डबल काठ लावून जरासं थोडंसं असं जरासं नकळत कठीणपणा आणायचा असतो, म्हणजे ते दिसतानाही छान दिसतं त्यांना. आणि अगदी छोटे असतात त्यामुळे एकदम असं बार्बी डॉलसारखं वगैरे असं छान दिसतं, त्यामुळं असं काठ लावून घे घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं दोन्हीही स्लीव्ज अशा आपण तयार करून घ्यायच्यात. बघा आत्ताच किती छान दिसतात असे स्लीव्ज तयार केल्यावर आणि घातल्यानंतर किती छान दिसत असतील बघा. अशा पद्धतीने हे दुसरीही मी इथं स्लीव्ज मी तयार करून घेत आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला मग पुन्हा फुल कटिंग वगैरे त्याचं दाखवेन, कसं टिचिंग आहे त्याचं फुल व्हिडिओ मी पुन्हा नंतर रिटर्न तुमच्यासाठी बनवेन. तर कमेंट करून सांगा की खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला का. तर बघा इथं माझी दुसरी बाही इथं स्लीव्ज आहे ती तयार होत आहे आणि अशा पद्धतीनं दोन्हीही तयार झाल्या की काय करायचं मग पुन्हा पाठीमागला भाग आपण तयार करून घ्यायचा आहे. आता तर तुम्हाला ह्याच्यामध्ये स्लीवचं कटिंग नाही आहे, फक्त पाठीमागला भागाचंच तुम्हाला स्लीवचं पाठीमागल्या भागाचं कटिंग तुम्हाला दिसेल. हे पहा इथं मी काटाचाच भाग घेतलेला आहे, कारण एकदम छोट्या मुली असतात आणि त्यांची हाईट पण जास्त नसते, त्यामुळे कसं होतं जास्त प्लेन पण घेऊन नाही चांगलं दिसत, म्हणून त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे काटाचं इथं ब्लाऊज घेतलेलं आहे. तर बघा इथं असं त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि जसं पहिल्या भागाला जोडलं तसंच दुसऱ्या भागालाही जोडून घ्यायचं आहे. दोन्ही भाग अस्तरला अस्तर आणि मूळ कपडा असं जोडून घ्यायचा आणि त्याचा सेंटर पॉईंट करायचा आहे. सेंटर पॉईंट करायचा आणि त्याला पिन्न टक करायचं आणि टक करून झालं की त्याला काय करायचं आपण गळ्याचा आकार आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यांचं जे काही आपण लहान मुलींचं माप घेतलेलं असतं त्या मापानं इथं कटिंग करून घ्यायचं आहे. का तर आधी कटिंग केलं की काय होतं की एकदम छोट्या मुली असतात आणि त्यांचं माप तेवढ्या ह्याच्यामध्ये बसत नाही आणि मशीन त्याच्यामध्ये फिरवणं खूप अवघड जातं. त्यामुळे शक्यतो करून काय करत जावं की थोडंफार शिवत शिवतच कटिंग करत जायचं, आधी परफेक्ट कटिंग करून घेत जाऊ नका, का तर कसं अगदीच लहान कपडा होतो आणि तो आपल्याला शिवताना खूप असा त्रास देतो. त्यामुळे त्याच्यापेक्षा की मी दाखवलेल्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज शिवलं तर खूप इझिली जाईल. तर आता मी दुसराही त्याच्यातला भाग आत घालत आहे आणि दुसरा दुसरा भाग घालून पण त्याला मी असं जे काही आखलेलं आहे त्याच्यावरून मी असं कटिंग करून घेत आहे. आणि अगदी सोपी मेथड आहे ही. ह्या पद्धतीने शिवलं तर जास्त आपला शिवताना त्रास पण होत नाही आहे आणि अगदी पडदेशी होऊन जातं. बघा अशा पद्धतीने मी गळ्याचाही आकार छापून घेतलेला आहे. तर माझा पुढंही गोल आहे आणि पाठीमागं माझं नॉड आहेत पूर्णपणे. का तर लहान मुली असतात त्यांचं लगेच अगदी त्या महिन्या महिन्यानं त्यांचं उंची वाढत जाते, त्यामुळे त्यांना पुन्हा नंतर ब्लाऊज बसत नाही, एक वेळा घातलं की टाकून द्यावं लागतं. तर त्याच्यासाठी ही एक महत्त्वाची टिप्स आहे की पूर्णपणे त्यांना हुक वगैरे न लावता पाठीमागला भाग आहे तो पूर्णपणे नॉडमध्ये शिवायचा. म्हणजे तब्येत जरी त्यांची जाड झाली किंवा जरा उंची जरी वाढली तरीसुद्धा ते ब्लाऊज अगदी इझिली बसतं. ह्याच्यासाठी ही ट्रिक आहे. त्यामुळे मी पाठीमागला भाग आहे तो नॉडचा करणार आहे. तर बघा हा हे पाठीमागचे दोन भाग झालेले आहेत आणि पुढचा भाग माझा पूर्णपणे पॅक राहणार आहे. का तर पुढं कधीही हुक लावायचं नाही लहान मुलींना आणि ते दिसायला चांगलं दिसत नाही आहे. का तर छोट्या मुली असतात त्यांना कसं अगदीच त्यांचा लहान आकार असतो, त्यामुळं त्याच्यामध्ये ते व्यवस्थित त्यांच्या अंगामध्ये बसत पण नाही आहे. त्यामुळे बघा इथं अशा पद्धतीने पाठीमागचे दोन भाग मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथं मी हा गळा पण असा हे करते, का तर ह्याच्यासाठी काय असं सेपरेट असं मग गळापट्टी वगैरे काढून लावायची काहीही गरज नाही, का तर एवढं छोटं काम करताना खूप किचकट काम होतं हे. त्यामुळं हे असं डायरेक्ट आपण अस्तरलाच त्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा असे कट्स लावलेले आहेत आणि आता हे उलटं करून घ्यायचं आहे. त्यामुळे दिसायलाही काम सुंदर आणि सुपेरियर दिसतं, अगदी किचकट असं काहीच दिसत नाही आहे आणि छोटं जरी असलं तरी अगदी सुंदर दिसते. अशा पद्धतीने हा गळा सरळ करून घ्यायचा आहे. तर आता शोल्डर जोडतानाही काय करायचं आहे, शोल्डरची शिलाई आत जाईल ह्याची काळजी घ्यायची आहे की ते बाहेर नाही आहे शिवायचं. शिवताना हा अशा पद्धतीनं शोल्डर शिवायचा आहे, आतल्या बाजूला त्याची शिलाई जाईल अशा पद्धतीने हे शोल्डर पण असे जॉईंट करून घ्यायचे आहेत. म्हणजे दिसायला अगदी सुंदर दिसतं काम आपलं आणि अगदी जे आपलं जे गिऱ्हाईक असतं ते पण अगदी खुश होऊन जातं की हां ठीक आहे, छान दिसतं ते दिसायला पण डोळ्याला भारी वाटतं ते. हो हे पहा अशा पद्धतीने हे शोल्डर हे जोडून घ्यायचे आहेत आणि शोल्डर जोडून झाले की आपण काय करायचं आहे, असं हे बरोबर आपण बघायचं आहे की आपण शिवलेलं जे आहे ते व्यवस्थित आहे का म्हणून असं पिनाने आपण टक करून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याला बाहेर मुंडा वगैरे जोडताना जर कमी पडत असेल तर माझा कमी पडत आहे, त्यामुळे मी इथं थोडासा मुंडा खाली खोलवत आहे. तर त्याच्यासाठी असं पिना लावून घ्यायचा आणि ह्या मुंडा खाली असा खोलवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी हे दुसऱ्या साईडचाही मुंडा खाली खोलवून घेत आहे. हे पहा.
आणि अगदी फिनिशिंगनं मुंडा खोलवून घेऊन झाला की पुन्हा नंतर त्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर बाहीचा सेंटर पॉईंट ते आपण हे करून घ्यायचं आणि बघायचं होतं आहे का, होत असेल तर हे करायचं, आणि जर लागत असेल तर अजून थोडासा खोलवला तरीसुद्धा चालतो आहे, कारण की लहान मुली असतात त्यांना जास्त असं मुंडा काही टाईट नसला तरीसुद्धा चालतो, थोडा लूज झाला तरीसुद्धा लहान मुलींना चालतो आहे. त्यामुळे थोडंसं लूज करून तुम्ही पुन्हा स्लीव्ज जॉईंट करू शकता. तर अशा पद्धतीने बघा ही स्लीव्ज मी इथं जॉईंट करून घेतलेली आहे. तर राहिलेला जास्त एक्स्ट्राचा कपडा छाटून टाकायचा आहे. बघा किती छान सुंदर अशी स्लीव्ज दिसते बघा. अशा पद्धतीने मी दुसरी पण असते इथं स्लीव्ज मी जोडून घेत आहे बघा. तशा अशाच पद्धतीने जशी मी पहिल्यांदा जोडली तशाच पद्धतीनं दुसरी ही स्लीव्ज इथं जोडून घ्यायची आहे. आणि लहान छोट्या मुलींना अगदी इतकं छान दिसतं ना ब्लाऊज, असं बार्बी जशा असतात ना तसं त्या पद्धतीमध्ये ब्लाऊज दिसतं, त्यामुळे इतकं छान आणि सुंदर दिसतं. तुम्ही बघा एखाद्या वेळेस शिवून ट्राय करून बघू शकता. तर हे कसं शिवायचं तर मी तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. अशा पद्धतीने शिवा आणि कमेंट करून मला सांगा की खरंच कसं झालेलं आहे ब्लाऊज आणि आवडलं का ना आवडलं तर खरोखर सांगा कमेंट करून, म्हणजे आम्हालाही जास्तीत जास्त नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतात. तर आता इथं बघा मी पाठीमागल्या भागाला काय करत आहे, तर आपल्याला नॉड करायचे आहे. तर नॉड करायसाठी आपल्याला इथं आपल्याला किती गळा ठेवायचा आहे त्या हिशोबाने किती नॉड लावायचे आहेत त्याचं आपण इथं मार्किंग करून घेत आहोत. आणि जेवढे मार्किंग तर माझ्या ह्याच्यामध्ये किती चार बसत आहे, तर मी त्याच्यासाठी मी नॉड तयार करून घेत आहे. तर जो आपला एक कपडा शिल्लक राहिलेला आहे त्याच्यातनं नॉडसाठी असा कपडा कट करून घ्यायचा आणि नॉड शिवून घ्यायचे आहे. नॉड शिवून झाली की तिला सरळ सरळ करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला जेवढ्या ह्याच्यामध्ये पाहिजे की जेवढी नॉड ओवता येईल तेवढाच आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. तर मी तर सुईच्या मदतीने बघा नॉड ही हे सरळ करून घेत आहे. बघा नॉड ही अशी दोऱ्याने पण पडदिशी सरळ होते, त्याच्यासाठी लांबडी मोठी सुई घेतली ना तर खूप अगदी इझिली आणि अगदी पडदिशी अशी नॉड सरळ होऊन जाते. बघा किती पडदिशी होऊन जाते. आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही नॉट बनवू शकताय. प्रत्येकाची आवड असते, चॉईस असते. कारण एकदम जास्त बारीकही बनवू मी बनवणार नाही का तर एकदम बारीक बनवून पण ती दिसायला छान दिसत नाही पाठीमागं. त्यामुळे जरासं जराशी नकळत माझी मो मोठीच बनवत आहे का तर त्याच्यातून आपणाला नॉड मोठी नॉड करायची, नॉ मोठी नॉड त्याच्यातून मोडून घ्यायचं. तर आपल्याला इथं चार ठिकाणी करायचं, तर इथं बाई चार दोन्ही आठ अशा आठ मी कट करून घेत आठ तुकडे मी कट करून घेत आहे बघा. आणि ते पुन्हा तुकडे जे कट केलेले आहेत ते पुन्हा साईडला लावून घ्यायचे आणि पुन्हा नंतर एक मोठी नॉट तयार करायची आहे की जेणेकरून सगळ्या ह्याच्यामध्ये ओवून आपल्याला खाली गाठ मारता आली पाहिजे त्याची, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित बसेल. तर अशा पद्धतीने कट झालेले जे आहेत तुकडे ते मी तर नॉडचे तुकडे आता इथं मी शिवून घेत आहे बघा.
अशा पद्धतीने हे सगळे नॉटचे तुकडे असे शिवून घ्यायचे आहेत. हे शक्यतो करून अस्तरला ज्यावेळेला आपण कपडा शिवतो ना, मूळ कपडा, त्यावेळेला जरीसुद्धा आतमध्ये घालून शिवलं तरीसुद्धा चालतंय, वरून लावलं तरी चालतंय. मी काय केले आता इथं वरून लावत आहे, का तर माझ्या ते मगाशी पडदिशी लक्षात आलं नाही की त्यावेळेला तिथं घालायचे आहेत, त्यामुळे मी नंतरनं घालत आता लावून घेत आहे. एका साईडला लावून घेतलेल्या सेम त्याच ह्यानं पॉईंटने दुसऱ्या भागालाही आपण इथं लावून घ्यायचे आहेत बघा. अशा पद्धतीने हे लावायचे आहेत. आणि पाठीमागं नॉट केलेलाचा एक फायदा म्हणजे की तब्येत त्यांची लहान मोठी बारीक कितीही झाली तरीसुद्धा ते ब्लाऊज बसतं, असं नाही की लगेच टाकून द्यावं लागतं, असं नाही लाग होत. आता इथं मी काय करत आहे, एक लेस लावून घेत आहे, त्यामुळे त्याला एकदमच असं छान लुक येईल. त्यामुळे मी त्या पाठीमागनं पूर्णपणे पाठीमागून फुडून गळ्यानं साईडला असं लेस लावून घ्यायची आहे बघा. मी बारीक फुलांची लेस आहे ती अशी इथं वरून लावून घेते बघा. अशा पद्धतीनं तुम्ही कोणतीही तुम्हाला जी आवडते लेस ती तुम्ही इथं लावली तरी चालते. मला ही लेस छान वाटली म्हणून मी ही लावत आहे. तर बघा किती छान दिसते बघा लेस, एकदम असं अट्रॅक्टिव्ह दिसतं. का तर लहान मुलींना गळ्यातसुद्धा काही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, ह्या लेसनं अगदी छान लुक येतोय. त्यामुळे तुमची तुम्ही ज्वेलरीसुद्धा नाही घातली तरीसुद्धा चालतंय. अशा पद्धतीने ही आपली इथं लेस त्याला मॅच होत आहे. आता ज्या वेळेला पूर्ण आता झालेलं आहे तर आपलं साईडचं फिटिंग आपण इथं करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपलं पहिल्यांदा जोडून घ्यायचे आहे दोन्ही भाग आणि पुन्हा जे काय आपलं जे माप आहे तर बघा त्या मापानं पुन्हा नंतरनं मार्क करून घ्यायचं आहे आणि त्याला शिवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी जे काही माप वहीमध्ये लिहून घेतलेलं आहे ते पाहून किती आहे काय आहे ते पाहायचं आहे आणि त्या हिशोबाने आपण इथं पुन्हा आता फिटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्हीकडेही खुणा करून घ्यायच्या आहेत आणि तेव्हा असं आखून घ्यायचं आहे आणि फिटिंग करायचं आहे. आणि फिटिंग करताना शक्यतो करून दोनच टिपा मारा, जास्त टिपा मारू नका. लहान मुली असतात त्यांना उसवावं लाग एखाद्या वेळेस बायचान्स ह्याच्यात उसवावं लागतच नाही, खरं खूपच आणि वर्षांनी पुन्हा जर ब्लाऊज घालायचं म्हटलं तरीसुद्धा हे बसतं, तर त्यावेळेला इझिली उसवता आलं पाहिजे. ह्याच्यासाठी दोनच टिपा मारा, जास्त टिपा मारण्याची काही गरज नाही. आता हे शिवून झालेलं आहे कंप्लीट. ह्याचा फायनल लुक बघा आता मी तुम्हाला दाखवते किती छान आणि सुंदर ब्लाऊज असं तयार होते बघा. हे बघा आता हे सरळ मी करत आहे. अजून ह्याला मला नॉड एक मोठी नॉड एक आपण तयार करणार आहोत, का तर त्या ह्याच्यामध्ये ओवायला लागणार आहे आणि आपल्याला बांधायसाठी लागणार आहे. बघा किती छान दिसते. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, नॉड एक शिवून घेणार आहोत. तर आता अशा तऱ्हेने तर आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता आपण इथून पुढं त्याच्यासाठी नॉड घ्यायचे आहे कट करून. आता कपडा घ्यायचा, जो आपल्याकडे कपडा शिल्लक आहे ना तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याची नॉड शिवून घ्यायची आहे.
हे बघा, आणि त्याला काय करायचं आहे, नॉडला दोन लटकणी लावायच्या आहेत. आपल्याला ज्या आकारामध्ये पाहिजे आहेत त्या आकारामध्ये लटकणी दोन लावल्या तरीसुद्धा चालतात. तर मी काही जास्त मोठ्या लावत नाहीत, अगदीच एक वर्षाचे आहे आणि त्यात पेशवाई काय म्हणतात पेशवाईचं हां त्या पद्धतीची साडी आहे, त्यामुळे त्याच्यावरती जास्त असं मोठ्या लटकणी वगैरे नाही चांगला दिसणार, त्यामुळे बारीकच दोन लटकणी लावणार आहेत. आता मी इथं नॉडही शिवून घेत आहे. अशा पद्धतीने हे बघा सुईनंच मी इथंही सरळ करणार आहे आणि अशी मोठी सुई घ्यायची म्हणजे पडदेशी नॉड सरळ होऊन जाते. हे बघा अशी नॉड इथं माझी शिवून झालेली आहे. आता मी सरळ तिला सरळ करून घेत आहे. आता अशी नॉड ही सरळ करून घेताना कसं आहे, जराशी मदत घ्यावी लागते. तर मी इथं काय केलं, मशीनला थोडंसं वरती मी बांधून घेतलेलं आहे आणि मशीनला बांधून घेतल्यानंतर ना नॉड सरळ करत आहे. का तर कसं होतं ते नॉड व्यवस्थित सरळ होत नाही, जराशी ओढाओढ होते. मग त्याच्यासाठी मी नॉड काय करत आहे अशी बांधून घेऊन सरळ करत आहे. आता बघा ही एकदम छान अशी बारीक नॉड झालेली आहे. तर आता ही वळून घ्यायची आहे आणि वळून घेऊन असे पुन्हा नंतर खाली त्याला लटकणी दोन शिवून घ्यायच्या. तर लटकणी काय करायच्यात, अगदी छोट्या छोट्याशाच करायच्या आहेत, जास्त मोठ्या करायच्या नाही आहेत. आता तर बघा अशा पद्धतीने हे वळून घ्यायचं आहे आणि आता वळून झाले की याला दोन लटकणी तयार करून लावायचे आहेत बघा. आणि अगदी छोट्याच लावणार आहे तिथं, जास्त मोठ्या लटकणी नाही चांगल्या दिसणार, का तर अगदी छोटी मुलगी आहे आणि नऊवारी साडी आहे, त्यामुळं अगदी छोट्याशाच लटकणी तयार करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं छोट्या लटकणी तयार केलेल्या आहेत बघा. असं छोटंसं लावून घ्यायचं आहे त्याला. झालं बघा तयार. आणि किती छान असं ब्लाऊज दिसतंय बघा, किती भारी दिसतंय माहिती आहे का. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ब्लाऊज कसं वाटलं. धन्यवाद.